तर आता या विधानसभा निवडणुकांसाठी मतदान होतंय. अकरा वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालंय हे आता आपण पाहतोय. अकरा वाजेपर्यंत अठरा पूर्णांक चौदा टक्के इतकं मतदान राज्यामध्ये झालेलं आहे. ठिकठिकाणी उत्साहामध्ये मतदान सुरू आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या मतदानासाठीचा कालावधी आहे आणि सकाळी अकरा वाजेपर्यंत अठरा पूर्णांक चौदा टक्के इतकं मतदान झालेलं आहे. राज्यभरामध्ये ठिकठिकाणी मतदान उत्साहामध्ये पार पडतंय. जनतेमध्ये जागृती झालेली आहे आणि ते मतदान करण्यासाठी बाहेर निघत आहेत. तर सकाळी अकरा वाजेपर्यंत अठरा पूर्णांक चौदा टक्के इतकं मतदान झालेलं आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंत अठरा पूर्णांक चौदा टक्के मतदान झालंय. हळूहळू मतदानाचा टक्का हा वाढतो आहे. सकाळी नऊ वाजता सहा पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकं मतदान झालं होतं आणि आता अकरा वाजेपर्यंत म्हणजे अवघ्या दोन तासामध्ये हे मतदान तीन पटीने वाढलेलं आहे. अठरा पूर्णांक चौदा टक्के इतकं मतदान आता झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हा मतदानाचा टक्का वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. तर आपण जिल्हानिहाय मतदान पाहतो आहोत. दगर नगरमध्ये अठरा पूर्णांक चोवीस टक्के इतकं मतदान मतदान झालंय. अकोल्यामध्ये सोळा पूर्णांक पस्तीस टक्के, अमरावतीमध्ये सतरा पूर्णांक पंचेचाळीस टक्के, तर औरंगाबादमध्ये सर्वात जास्त आपण पाहतोय अठरा पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के इतकं मतदान झालेलं आहे. अकरा वाजेपर्यंत हा मतदानाचा टक्का आहे. बीडमध्ये सतरा पूर्णांक एकेचाळीस टक्के मतदान झालंय. भंडाऱ्यामध्ये एकोणीस पूर्णांक चव्वेचाळीस टक्के, बुलढाण्यामध्ये एकोणीस पूर्णांक तेवीस टक्के, तर चंद्रपूरमध्ये एकवीस पूर्णांक पन्नास टक्के मतदान झालेलं आहे. विदर्भामधल्या काही जिल्ह्यांमध्ये मतदानाचा टक्का जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आतापर्यंतची जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीनुसार विदर्भामधील काही जिल्ह्यांमध्ये मतदानाचा टक्का जास्तीचा दिसून येतोय. जळगावमध्ये पंधरा पूर्णांक बासष्ट टक्के इतकं मतदान झालंय. जालन्यामध्ये एकवीस पूर्णांक एकोणतीस टक्के मतदान झालंय. कोल्हापूरमध्ये वीस पूर्णांक एकोणसाठ टक्के तर लातूरमध्ये अठरा पूर्णांक पंचावन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे. धुळ्यामध्ये वीस पूर्णांक अकरा टक्के, गडचिरोलीमध्ये तीस टक्के मतदान झालंय. गोंदियामध्ये तेवीस पूर्णांक बत्तीस टक्के तर हिंगोलीमध्ये एकोणीस पूर्णांक वीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. मुंबईमध्ये पंधरा पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झालंय. मुंबई उपनगरमध्ये सतरा पूर्णांक नव्याण्णव टक्के, नागपूरमध्ये अठरा पूर्णांक नव्वद टक्के तर नांदेडमध्ये तेरा पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदान झालंय.
नंदुरबारमध्ये एकवीस पूर्णांक साठ टक्के, नाशिकमध्ये अठरा पूर्णांक एकाहत्तर टक्के, उस्मानाबादमध्ये सतरा पूर्णांक शून्य सात टक्के आणि पालघरमध्ये एकोणीस पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालेलं आहे. तर आपण पाहतोय नवनीत राणा या देखील आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. नवनीत राणा, रवी राणा या रवी राणांचे आशीर्वाद घेताना पाहायला मिळत आहेत. नवनीत राणा या आपल्या कुटुंबासमवेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण अकरा वाजेपर्यंतचा मतदानाचा टक्का पाहतोय. परभणीमध्ये अठरा पूर्णांक एकोणपन्नास टक्के, पुण्यामध्ये पंधरा पूर्णांक सेहेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. आणि नुकतंच आपण पाहतोय नारायण राणे आता मतदान करण्यासाठी निघालेले आहेत. नारायण राणे हे देखील आता आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी निघालेले पाहायला मिळत आहेत. नारायण राणे हे आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. सर्वच दिग्गज नेते आपला मतदानाचा हक्क बजावतायत. नारायण राणे हे देखील आता मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत आणि अगदी थोड्याच वेळात ते देखील आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
टक्के मतदान झालेलं आहे, कशा
काय काळजी करू नको, आता दुपारनं ते सगळं भरून निघेल.
Thank you दादा. तर हे होते अजित दादा, त्यांनी सांगितलेलं आहे की
नारायण राणे मतदान करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नारायण राणे हे आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत. सिंधुदुर्गामधून ही दृश्य आपण थेट पाहतो आहोत. नारायण राणे हे आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत. दिग्गज नेत्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सकाळपासूनच या मतदानासाठी मतदान केंद्रावरती गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ही ताजी दृश्य आपण जय महाराष्ट्रवर पाहतोय. नारायण राणे हे आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी तिथपर्यंत पोहोचलेले आहेत, मतदान केंद्रावरती पोहोचलेले आहेत आणि ती प्रक्रिया मतदानाची सुरू आहे. अगदी थोड्याच वेळात मतदानाचा हक्क देखील ते बजावणार आहेत. सिंधुदुर्गातली ताजी दृश्य आपण पाहतोय.
तर राज्यातल्या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये मतदानाचा टक्का हळूहळू वाढताना दिसतोय. ठाण्यामध्ये काय चित्र आहे आपण पाहूया. ठाण्यामधून आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुण्या कुणाल, एकंदरच आपण जर सगळं चित्र पाहिलं, नऊ वाजेपर्यंत अख्ख्या राज्यभरामध्येच सहा पूर्णांक अडुसष्ट टक्के जवळपास मतदान झालं होतं. अकरा वाजेपर्यंतची आकडेवारी आली आहे, अठरा पूर्णांक चौदा टक्के इथे इतका मतदानाचा आकडा गेलेला आहे. जवळपास तीन पटीने मतदान वाढलेलं आहे. ठाण्यामध्ये काय स्थिती आहे?
जान्हवी, ठाण्यामध्ये सोळा पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतदान जे आहे ते अकरा वाजेपर्यंत झालेलं आहे आणि आता अजून सुद्धा मतदारांचा जो प्रतिसाद आहे तो वाढता आहे, त्यामुळे संध्याकाळपर्यंत ही टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. आपण पाहतो या ठिकाणी मतदान केंद्रावरती सर्वच मतदार जे आहेत ते गर्दी करताना पाहायला मिळतात. तरुण असतील, वयोवृद्ध असतील, अपंग असतील, हे सगळेच जे मतदार आहेत ते आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पुढे आलेले आहेत. आणि यावेळेस विशेषतः जान्हवी जर पाहायचं झालं तर महिलांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. ज्या अर्थी लाडकी बहीण योजना ही सुरू केली गेली महाराष्ट्रामध्ये, त्याच त्याचाच हा परिणाम दिसून येतोय.
जी
महिला मोठ्या प्रमाणात मतदानासाठी उतरलेल्या पाहायला मिळतात. मुख्यमंत्र्यांनी देखील काही वेळापूर्वी सांगितलं होतं, श्रीकांत शिंदे यांनी देखील सांगितलं होतं की महिलांचा मोठा प्रतिसाद आहे. लाडक्या बहिणी हे <clears throat> लाडकं सरकार आणण्यासाठी रस्त्यावर उतरलं असल्याचं मुख्यमंत्री आणि श्रीकांत शिंदे यांनी सांगितलेलं आहे. आणि याच मतदान केंद्रावरती काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहकुटुंबासोबत आले होते. मुख्यमंत्र्यांच्या तीन पिढ्या यांनी एकत्रित मतदान जे आहे ते याच मतदान केंद्रावरती केलेलं आहे. आणि ही आपण आत्ताची ताजी दृश्य बघतोय. मतदान हे कुठेही खंडित होत नाहीये, सर्वच जण मोठ्या प्रमाणात मतदानासाठी येताना पाहायला मिळतात. त्यामुळे निश्चितच सकाळच्या वेळेत जरी मतदार बाहेर पडला नसला, दुपारी जरी ऊन असलं तरी सुद्धा आता मोठ्या प्रमाणात मतदार जे आहेत ते बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे संध्याकाळपर्यंत हा ही जी टक्केवारी आहे ही टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. जान्हवी.
अगदीच. आपण जर पाहिलं ठाण्यामध्ये कोपरी पाचपाखाडीचा जर विषय घेतला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात केदार दिघे असं तगडं आव्हान आहे खरं तर, आणि ज्यांचे वारस आहेत ते खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे गुरु आहेत. आणि मी एका